शिवा 3 जानेवारी भागामध्ये संपदा जेवणाची तयारी करत असते, तेवढ्यात कीर्ती येते आणि म्हणते, वाव, काय खमंग सुवास येतो, काकू आज काय बनवलं? संपदा म्हणते, ताई आज नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून काहीतरी स्पेशल बनवलं आहे. तेवढ्यात लक्ष्मण आणि आशू येतात. जेवण बघून लक्ष्मण मोठ्याने ओरडतो, भाऊ लवकर या, मस्त बेत केलाय. भाऊ येतात आणि म्हणतात, पिठलं भाकरी आणि ठेचा. उर्मिला म्हणते, अगदी बरोबर ओळखलं, शिवाने बनवलंय. सीता म्हणते, ह्या घरामध्ये तिचं नाव घ्यायची काही गरज आहे का? आता ती गेली ना घराबाहेर. भाऊ म्हणतात, बाहेर जरी गेली असेल तर अजून या घरची सून आहे, हो की नाही उर्मिला? लक्ष्मण लक्ष्मण म्हणतो, अगदी बरोबर. कीर्ती म्हणते, भाऊ विसरलात का? मागच्या वेळेस हे जेवण जेवून सुहासचं पोट बिघडलं होतं. भाऊ म्हणतात, बिघडलं असेल पण आमचं नाही बिघडलं, आम्हाला तर खूप आवडलं. संपदा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आपण एक काम करूया, शिवाचं जेवण आहे ना तिच्याच पद्धतीने जेवूया. लक्ष्मण म्हणतो, म्हणजे मस्त खाली बसून. आशू म्हणतो, खरंच याची गरज आहे का? संपदा म्हणते, काय रे दादा, पिठलं भाकरी डायनिंग टेबलवर बसून खाणार? कीर्ती म्हणते, जा जा मग शेतात जा आणि तिथे खा. लक्ष्मण म्हणतो, मस्त आयडिया आहे, चला चला शेतावर जाऊया, नाहीतर एक काम करूया, शिवा आली की मग जाऊया, आता सध्याला खालीच बसूया, चला खाली बसूया. कीर्ती म्हणते, तू बस, आम्हाला नाही बसायचं. तो तुला नाही विचारलं, वहिनीला विचारलं, येताना वहिनी? सीता म्हणते, नको, मी इथेच बसते. तर तो ठीक आहे. आता सगळेच खाली बसतात. कीर्ती म्हणते, बघितलं नाही, बघितलं ना, ह्या घरातून त्या शिवाचं नाव पण जात नाही आहे. आता यावर एकच उपाय, आपल्याला आशूचं लवकरात लवकर दुसरं लग्न लावावं लागेल. सीता म्हणते, ह्या घरात शिवाचं नावच काय, तिची आठवण पण राहता कामा नये. सीता कामावलीकडून साफसफाई करून घेत असते आणि तिच्यावर ओरडते, साफ नाही करता येत का? तेवढ्यात कीर्ती येते आणि म्हणते, आई काय ठरवलं तू, घरच्यांना सांगितलं का? सीता म्हणते, अगं सांगून काय उपयोग, ते थोडीच मान्य करणार आहे, ते आपल्याला विरोधच करणार. कीर्ती म्हणते, मग सांगायचंच नाही का? सीता म्हणते, अगं ते आधी आपल्याला नेहाशी बोलावं लागणार, ती एकदा तयार झाली की आशूशी बोलणं सोपं होईल. तेवढ्यात कामवाली म्हणते, ह्याचं काय करायचं? दोघी बघतात. सीता म्हणते, हे तर शिवाचे कपडे आहेत. ती म्हणते, हां तेच विचारते, याचं काय करायचं? कीर्ती म्हणते, काय करायचं म्हणजे टाक डस्टबिनमध्ये. सीता म्हणते, नको ते माझ्याकडे, आणि अजून तिचं काय काय सामान आहे ते बाहेर काढ, माझ्या घरामध्ये मला कुठली घाण नको. ऑफिसमध्ये नेहा आशूची परीक्षा घेते आणि म्हणते, आशू मला घरीच जावंसं वाटत नाही, घरचे सारखं लग्नाचा विषय काढतात. आशूला तिचा उद्देश समजतो, तो म्हणतो, नेहा मी नाही करणार तुझ्याशी लग्न.
शिवानी माझी छान मैत्री होती, लग्न झालं आणि मैत्री तुटली. आता तुझ्याशी लग्न करून मला मैत्रिणी तोडायची. नेहा म्हणते, आपल्या आयांचं काय, ते ऐकतील का? आशू म्हणतो, ते ऐकू नाहीतर नाही ऐकू, पण मी अजिबात लग्न करणार नाही. आता मात्र नेहाचं तोंडच वाकडं होतं. इकडे शिवानी शिवाचे पंटर चहा पित असतात. आपण म्हणतो, शिवा पहिल्या कपड्यात ना तुलाही भारी दिसायची, असं शर्ट बांधायची, एकदम डॅशिंग. तेवढे सीता आणि कीर्ती येतात. शिवा म्हणते, तुम्ही इथे या ना, या ना सीताई, आत बसा. कीर्ती म्हणते, ह्या घाणीत बसायला आलो नाही आम्ही. शिवा म्हणते, अहो या ना, आम्ही स्वच्छ केलंय. कीर्ती म्हणते, अगं पण घाण ती घाणच ना. सीता म्हणते, कीर्ती. शिवा म्हणते, तुम्ही इथे कसे काय? एक जण म्हणतो, शिवा तुला घेऊन जायला आले असतील. कीर्ती म्हणते, अरे तुम्ही स्वप्नातून बाहेरच येत नाही का? सीता समोर करत म्हणते, डिवोर्स पेपर घे, आमच्या वकिलांकडून क्लिअर होऊन आलेत, याची कॉपी आम्ही फाईल केली आहे, तू या वकिलांकडे घेऊन जा आणि फाईल कर. कीर्ती म्हणते, आई वकील तिला परवडणार आहे का? शिवा म्हणते, इथे नको बोलायला, आज चला ना. कीर्ती म्हणते, अजिबात नाही. सीता म्हणते, कीर्ती चल. गॅरेजमध्ये गेल्यानंतर सीता म्हणते, हे तुझे कपडे आमच्या घरी होते, नाही म्हणजे आता त्याची गरज असेल ना तुला, तू आता घालू शकते, कारण तू आता देसाईची सून नाही आहेस. शिवा म्हणते, मी दिलेलं वचन? सीता म्हणते, ते देसाईच्या सुनाने दिलं होतं, आता सूनच नाही तर त्या वचनाला पण काहीच अर्थ नाही. शिवा म्हणते, हे कपडे मी घालू शकते? सीता म्हणते, अर्थातच, तुला आता जे घालायचं ते घाल, तुला जसं राहायचं तसं राहा, आमची काही हरकत नाही. शिवा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, ह्या कपड्यामध्ये मी अशूला खूप आवडायची, तसं तो बोललाय मला, हे जर कपडे मी घातले ना तो मला घरीच घेऊन जाईल. आता सीता आणि कीर्ती दोघी पण हादरतात. शिवा म्हणते, सीताई तुम्ही बघाच, ह्या कपड्यामुळे अशू माझ्या प्रेमात पडला आणि आता मी घातले ना तो अजून प्रेमात पडणार. बरं झालं तुम्हाला आयडिया दिली. यावर पंटर हसायला लागतात. सीता आणि कीर्ती चांगल्याच गोंधळतात. भाऊ आशूबरोबर कंपनीविषयी बोलत असतात. सीता म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी. आशू म्हणतो, आई प्लीज तो विषय काढू नको. सीता म्हणते, अरे कधी न कधी काढावंच लागणार, बोलू दे मला. बरं मी ठरवलं की आशूचं लग्न नेहाशी होणार. आशू म्हणतो, आई एकदा सांगितलं ना मी लग्न नाही करणार म्हणजे नाही करणार. सीता म्हणते, आशू मी तुझ्याशी नंतर बोलते, मला आधी यांच्याशी बोलू दे. उर्मिला म्हणते, शिवाचं काय? सीता म्हणते, तिचं काय, तिचा काय विचार करायचा? संपदा म्हणते, काकू नेहा वेगळी आणि शिवा वेगळी. सीता म्हणते, तेच ना, नेहा आपल्या घरची सून व्हायला अगदी योग्य आहे. भाऊ म्हणता, सीता ही चूक करू नको. सीता म्हणते, तुम्ही केली ना चूक पहिले.
त्यावेळेस तुम्ही माझं ऐकलं का? आता मी ऐकणार नाही. आता गोंधळ सुरू होतो. आशू हात जोडत म्हणतो, आई मी हात जोडतो, मला हे लग्न नाही करायचं म्हणजे नाही करायचं. तो रागाने निघून जातो. सीता म्हणते, आता काही पण असू दे, पण माझा निर्णय, नेहा आणि आशूचं लग्न होणार म्हणजे होणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.